अनेक वर्षांचं राजकीय शत्रुत्व मिटवत दायमा परिवार एकत्र झाला असून चंद्रकांत दायमा आणि श्रीनिवास दायमा यांचं नुकतंच मनोमिलन झालं आहे.
अनेक वर्षांचं राजकीय शत्रुत्व मिटवून दायमा घराण्यातील दोन नेत्यांचं मनोमिलन झालं. काँग्रेस सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष राहिलेले चंद्रकांत दायमा यांनी महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केल्यानंतर भाजपचे शहर उपाध्यक्ष श्रीनिवास दायमा यांनी त्यांचा निवासस्थानी जाऊन सत्कार केला आणि अनेक वर्षांचं राजकीय शत्रुत्व संपुष्टात आलं. चंद्रकांत दायमा आणि श्रीनिवास दायमा यांचं राजकीय वैर सर्वश्रुत आहे. अनेक वर्षांपासून दायमा घराण्यातील हे दोन नेते राजकीय मुद्द्यांवरून अनेकदा समोरासमोर आले आहेत. यातून यांच्यातील संघर्ष विकोपाला गेल्याचीही काही उदाहरणं आहेत. परंतु काँग्रेसचे चंद्रकांत दायमा यांनी नुकताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट हा महायुतीचा घटक पक्ष असल्यानं चंद्रकांत दायमा यांनी राजकीय शत्रुत्व विसरत भाजपचे उपाध्यक्ष श्रीनिवास दायमा यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी श्रीनिवास दायमा यांनी त्यांचा सत्कार केला आणि अनेक वर्षांपासूनचं राजकीय वैर संपुष्टात आलं. या प्रसंगी दायमा समाजाचे अध्यक्ष भरत काकडा, पापाशेठ दायमा, संजय कणके, लालाशेठ दायमा, गोविंद व्यास, गोपाल दायमा, कृष्णा दायमा आदी उपस्थित होते.